जामखेड तालुक्यामध्ये आदरणीय रोहितदादा आणि राजेंद्रदादा पवार यांच्या अथक प्रयत्नातून Karjat Jamkhed integrated development foundation यांच्या संयुक्त विद्यमाने प्रत्येक गावामध्ये तुरीचा प्रचार करण्यात आला आणि त्याच्यामध्ये गोदावरी जातीचं तुरीचं बियाणं जवळपास साडेचार हजार एकरपर्यंत शेतकऱ्यांना पुरवण्यात आलेलं आहे. आणि त्यातलाच एक भाग आपण थेरवडीमध्ये पाहिलेला आहे की या गोदावरी तुरीची लागण केलेली होती. तर आपण या ठिकाणी सर्जेराव बबन थोरात यांच्या शेतामध्ये आपण हे तुरीची लागवड केली आहे. तर आपण काय सांगाल थोरात साहेब की लागण कशी या प्रकारे आली, लागवड अंतर किती आहे आणि परत खोडवा कधी धरला, याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
लागण अं, सात फुटावर केलेली.
सात बाय सात बाय दीड फूट असं.
हो, सात बाय दीडवर.
हां हां.
आणि सुरूला चौदा पंधरा.
यामध्ये लागवड अंतर किती, म्हणजे सरीतलं अंतर किती, रोपातलं किती आहे?
रोपातलं दीड फूट, सरीतलं सात फूट.
दीड फूट आणि सरीतलं सात फूट. आणि सुरुवातीला तुम्हाला उत्पादन किती आलं, म्हणजे लागवड ज्यावेळी त्यावेळी
सुरुवातीला लागवडीला त्यावेळेस का अवकाळी ही झालं होतं ना, वादळ झालं होतं, त्यामुळे कमी झालं, चौदाचंच पडलं होतं आवरेज.
पाऊस, हां, एकरी चौदा क्विंटल उतारा आलेला आहे.
हो,
तर या वर्षीचे तुरीचे जर दर बघितले तर सात हजार सात हजार पाचशेपर्यंत होते. तर चौदा क्विंटलच्या दराने त्यांना उत्पादन खऱ्यापैकी चांगलं चाललं आहे. आणि त्याचाच पहिला आपण लागण झाल्यानंतर हे जे वरचे जे तुरे काढलेत त्यानंतर ह्याला परत नवीन आघाडे फुटले आणि त्याचा खोडाव धरला आहे.
खोडवाला
तर खोड्याचं उत्पादन पण आपल्याला चांगलं दिसतंय. या ठिकाणी पाहिलं तुम्ही तर शेंगा भरपूर लागलेल्या आहेत आणि शेंगा भरलेल्या पण चांगलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये कुठेही व्हायरस नाही किंवा किडा नाही, आळी नाही, शेंगा पूर्णपणे भरलेल्या आहेत. म्हणजे हे जर पाहिलं तर उत्पादन पुन्हा आपल्याला दहा क्विंटलपेक्षा जास्तच, म्हणजे आपण चौदा क्विंटल मिळेलच, पण येण्याच्या अगोदर जर सांगायचं झालं तर दहा क्विंटलपेक्षा कमी नाही येणार.
तितकेच पहिल्या इतकं. हो,
म्हणजे पहिलं चौदा अधिक दहा म्हणजे टोटल चोवीस क्विंटलचं कमीत कमी उतारा हा गोदावरी तुरीतनं मिळणार आहे.
चोवीस.
पहिलं पीक निघाल्यानंतर किती दिवसात आले हे?
हे आता दोन महिने झाले.
हां, म्हणजे ज्यावेळी
अं, अडीच तीन महिन्यात निघतंय परत.
हां म्हणजे पुढचं पीक अडीच ते तीन महिन्यामध्ये, पहिलं सहा महिने आणि हे सा तीन महिने, एकूण नऊ महिन्यामध्ये हे पीक तुमचं निघालेलं आहे.
हो, सहा नऊ महिने. हो,
याला काय परत विशेष काळजी घ्यावी लागली का
काही नाही, दोन फवारे दिले फक्त.
अळीच्या?
हो, आळीचे आणि एक आपले ड्रीपमधून खत सोडले फक्त.
हां हां, ड्रीपमधून खतं सोडले. काय सोडलं?
हो, एकोणीस एकोणीस एक सोडले, पंधरा पंधरा तीस एकदा सोडले.
हां,
आता झिरो शेवट झिरो साठ वीस सोडले आता.
झिरो साठ वीस, म्हणजे दोन ते तीन वेळा खतं सोडलेत आणि आळीसाठी दोन फवारण्या घेतल्यात तरी आपल्याला तुरीचा खोडा अतिउत्तम येतो.
हो.
म्हणजे तूर पण आपल्याला साधारणपणे दोन लाखापर्यंत उत्पादन देऊ शकते. लागण आणि खोडवा हे गोदावरीच्या तुरीचं वैशिष्ट्य आहे. आणि हे आदरणीय रोहितदादांच्या वडिलांनी, राजेंद्रदादांनी कर्जत जामखेडमध्ये प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारे शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्यातलंच एक उदाहरण थेरवडी तालुका कर्जत येथील हे प्लॉट आपण थोरात यांच्या शेतामध्ये येऊन पाहिलात तर दिसेल. धन्यवाद.